ओम शांती. सात मार्च एकोणावीसशे चौऱ्याऐंशी या मुरलीचं नाव आहे कर्मातीत वानप्रस्थी आत्माच तीव्र गतीच्या सेवेला निमित्त. मधुबन वरदान भूमी, समर्थ भूमी, श्रेष्ठ संघाची भूमी, सहज परिवर्तन भूमी, सर्व प्राप्तींचे अनुभव करवणारी भूमी आहे. बापदादा विचारतात, नेहमीसाठी स्वतःला विघ्नविनाशक समाधान स्वरूप अनुभव केलं आहे का? स्वतःची समस्या तर सोडाच, पण अन्य आत्म्यांच्या समस्यांचे समाधान स्वरूप तुम्हाला बनायचे आहे. समस्यांच्या वशीभूत होणे ही बाल अवस्था आहे. आता युवा अवस्थामध्ये मायाजीत बनण्याच्या विधीने महावीर बनले, सेवेमध्ये चक्रवर्ती बनले, अनेक आत्म्यांचे वरदानी महादानी बनले, अनेक प्रकारचे अनुभव करून महारथी बनले. आता कर्मातीत वानप्रस्थ स्थितीमध्ये जाण्याची वेळ आहे. कर्मातीत वानप्रस्थ स्थितीमुळे विश्वातील सर्व आत्म्यांना अर्ध्या कल्पासाठी कर्मबंधनातून मुक्त करून मुक्तीमध्ये तुम्ही पाठवाल. मुक्त आत्माच सेकंदात मुक्तीचा वरसा बाबांकडून दुसऱ्या आत्म्यांना देऊ शकतात. तुमच्या समोर मुक्तीची भीक मागायला खूप आत्मा येतील. जसे आता मंदिरांमध्ये सुख शांतीची भीक मागतात, कोणी तीर्थावर जातात, कोणी घरीच मागतात. ज्याची जेवढी शक्ती तिथे ते पोहोचतात. जेवढी भावना तेवढंच फळ मिळते.
कोणी दूर असल्यावरही मनापासून करतात. कोणी मूर्तीच्या समोर तीर्थावर असल्यावरही दाखवण्यासाठीच करतात, स्वार्थासाठी करतात. असेच आता वेळेनुसार तुम्हा चैतन्य महादानी वरदानी मूर्तींच्या समोर प्रार्थना करतील. कोणी सेवास्थान रूपी मंदिरात पोहोचतील, कोणी महान तीर्थ मधुबनपर्यंत पोहोचतील आणि कोणी घरच्या घरीच साक्षात्कारद्वारा दिव्य बुद्धीद्वारा प्रत्यक्षताचा अनुभव करतील. स बाबांच्या समोर न येताही स्नेह आणि संकल्पाने प्रार्थना करतील. मनातून तुम्हा चैतन्य फरिश्त्यांचे आव्हान करून मुक्ती वरसेची मागणी करतील. थोड्या वेळात सर्व आत्म्यांना वरसा देण्याचे कार्य तीव्र गतीने करावे लागेल. विनाशाचे साधनही रिफाईन असल्यामुळे तीव्र गतीने समाप्तीच्या निमित्त बनतील. विनाशाची मशिनरी आणि वरदानाची मशिनरी दोन्हीही तीव्र गतीने सोबत सोबत चालतील. तीव्र गतीवाले कर्मातीत समाधान स्वरूप नेहमी राहण्याचा अभ्यास करतील. असे केले नाही तर तीव्र गतीच्या वेळी देणाऱ्यांच्या ऐवजी पाहणारे बनावे लागेल. जे खूप वेळ तीव्र पुरुषार्थी असतील तेच तीव्र गतीच्या सेवेच्या निमित्त बनू शकतील. ही आहे वानप्रस्थ म्हणजे सर्व बंधनमुक्त न्यारी आणि बाबांच्या सोबत तीव्र गतीच्या सेवेची प्यारी अवस्था. तर आता देणारे बना. समस्या पण आपलीच एक कमजोर रचना असते. बापदादा म्हणतात, समस्या आली तर त्याच्याशी खेळा, घाबरू नका. आज मधुबनवरून जाताना दृढ संकल्प करा की आतापासून स्वतःच्या समस्या समाप्त केल्या.
स्वतःसाठी आणि सर्वांसाठी नेहमी समाधान स्वरूप राहू. जिथे पाप असते तिथे बाबांची आठवण नसते, बाबांची सोबत नसते. पाप आणि बाप दिवस आणि रात्रीप्रमाणे आहेत. आता लक्षात ठेवा, मी ब्रह्मा बाबांच्या सोबत इष्टदेव पूज्य आत्मा आहे. जसा संकल्प असेल तसेच कर्मही होतील. नेहमी स्मृतीने श्रेष्ठ स्थितीमध्ये राहणाऱ्या तुम्ही विशेष आत्मा आहात. नेहमी या श्रेष्ठ जन्माचा आनंद साजरा करत राहा. असा श्रेष्ठ जन्म की ईश्वराचे मुलं बनले, असं पूर्ण कल्पातही होत नाही. पाच हजार वर्षात फक्त हाच एक अलौकिक जन्म आहे. सतयुगातही आत्म्यांचे कुटुंब असेल, पण आता ईश्वरीय संतान आहात. ही विशेषता नेहमी लक्षात ठेवा. मी ब्राह्मण श्रेष्ठ धर्माचा, श्रेष्ठ कर्माचा आणि श्रेष्ठ परिवाराचा आहे. या स्मृतीने प्रगती करत राहा. पुरुषार्थाची गती नेहमी तीव्र पाहिजे. उडती कला नेहमी मायाजीत आणि निर्बंधन बनवून देईन. जेव्हा बाबांना आपलं बनवलं तेव्हा सगळं मिळालं. एकातच सगळं समावलेलं आहे. एकाच्याच आठवणीत एकरस स्थितीमध्ये स्थित झाल्याने शांती, शक्ती आणि सुखाची अनुभूती होईल. जिथे एकच आहे तिथे तुम्ही नंबर वन आहात. बुद्धीने एकाचीच आठवण करणे सहज आहे. लक्ष सगळ्यांचे खूप चांगले आहे. लक्ष चांगले असले तर लक्षण चांगले होत जातील. ओम शांती.